नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार सगळ्यांना. चला, आवाज येतोय का? कृपया एकदा मला सांगा की आवाज वगैरे येतोय का प्रॉपर. सर्वांना नमस्कार. मला तर इथं दिसत नाही आहे, तुम्हाला दिसतंय का नाही मला माहीत नाही. ओके, चला नमस्कार सगळ्यांना. ओके ओके, अमोल, त्याच्यानंतर केदार, ज्योती, यस यस, सगळ्यांना गुड इव्हिनिंग. सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. अंकुश नमस्कार. यस, दिसतंय. चला ओके, चला आजच्या या सेशनमध्ये आपण एका महत्त्वाच्या विषयावरती चर्चा करणार आहोत, ते म्हणजे मराठी. आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की आत्ताच टेक्निकलची पूर्वपरीक्षेची काय आलेलं आहे, ॲडव्हर्टाईज आलेली आहे. सगळ्यांनी फॉर्म वगैरे भरलेले असतील. ओके, आणि लवकरच आता महाराष्ट्र तांत्रिक सेवा पूर्वपरीक्षा होणार आहे. आता मित्रांनो एक लक्षात घ्या, यस यस, पॅसेजवरती बनवूया आपण, नक्कीच बनवूया, काही अडचण नाही आहे. आता एक लक्षात घ्या की आपण जेव्हा परीक्षेसाठी बरं का मराठी व्याकरणाची तयारी करतो किंवा मराठीची तयारी करतो, तेव्हा आता महाराष्ट्र तांत्रिक सेवा पूर्व परीक्षा, त्याच्यानंतर गट ब परीक्षा आहे, त्याच्यानंतर गट क परीक्षा आहे. या तीन परीक्षांना थोड्याफार प्रमाणात आपण विचार केलं तर त्याची जर काठिण्य पातळी मराठीची बघितली तर ती सारखीच आहे. म्हणजे समजा उदाहरणार्थ आहे बाबा, असं नाही आहे की गट ब ला थोडंसं हाय, मग गट क ला थोडंसं कमी, त्याच्यानंतर महाराष्ट्र तांत्रिक सेवेला थोडंसं अजून कमी. ओके, याचं कुठलंही याच्यामध्ये असं सांगता येणार नाही की ह्याच्यामध्ये खूपच काठिण्य पातळी आहे, खूपच कठीण विचारतात. कोणत्याही परीक्षेमध्ये काठिण्य पातळीच्या बाबतीत कमी जास्त प्रमाण थोडंफार आहे. ओके, येस, बरोबर आहे. ओके, तर तांत्रिक परीक्षा त्याच्यामध्ये खूप क्रायटेरिया आहे, बघितलं, इंजिनिअरिंग आहे, BSc आहे, बरेच मग त्याच्यामध्ये पूर्ण पोस्ट आहेत अजून वेगवेगळ्या, मग ॲग्रिकल्चर आहे, इंजिनिअरिंगच्या आहे, त्याच्यानंतर वनसेवा आहे, ह्या आहेत बघा, एकदा बघून घ्या ते ॲडव्हर्टाईज काय आहे. ओके, मग आता पूर्वपरीक्षेमध्ये आपल्याला आपण जर बघितलं तर साधारणपणे मराठी हा विषय महत्त्वाचा आहे.
आता 2022च्या पूर्वी जेव्हा परीक्षा घ्यायची तेव्हा ते कंबाईन नव्हतं, वेगवेगळे घ्यायचं. म्हणजे वनसेवेला जवळपास 25 प्रश्न मराठी व्याकरणाचे यायचे, म्हणजे मराठीचे यायचे. त्याच्यानंतर इंजिनिअरिंगला जवळपास 25 प्रश्न यायचे, कधी कधी नंतर नंतर ते 10 केलेले आहे. ओके, कृषीला 15 केलेले आहेत, 20 केलेले आहेत. म्हणजे ते त्या त्या अनुषंगानं त्या त्या वर्षी त्या परिस्थितीनुसार काय आहे की ते पेपरचं वेटेज ठरवलं जायचं, म्हणजे मराठीचं. ओके, आता मित्रांनो एक लक्षात घ्या, आता जेव्हा ही सगळी ज्या काय एक्झाम आहेत टेक्निकलच्या त्या जेव्हा एकत्र केलेल्या आहेत तेव्हा कंबाईन पूर्वपरीक्षा एकच केलेली आहे. आता कंबाईन पूर्वपरीक्षा जेव्हा एक करतायत, म्हणजे महाराष्ट्र तांत्रिक सेवा पूर्वपरीक्षा जेव्हा आपण एकच जेव्हा विचार करतो तेव्हा आता 2022ची जी 29 एप्रिलला परीक्षा झालेली आहे त्या 29 एप्रिलच्या परीक्षेमध्ये जवळपास ओके 15 प्रश्न विचारलेले आहेत. ओके, याचा अर्थ मराठीला 15 प्रश्न आहेत. ओके, आता 15 प्रश्न मराठीला मी तुम्हाला सांगतो की जर योग्य पद्धतीनं येस हां प्रयत्न करूया मानसिंग. ओके, हे लेक्चर कंटिन्यू करण्याचा एक प्रयत्न करूया, काय हरकत नाही. ओके, जेव्हा आपण मित्रांनो लक्षात घ्या की महाराष्ट्र तांत्रिक सेवा पूर्व परीक्षेचा जेव्हा मराठीचा अभ्यास करतो तेव्हा 15 प्रश्नांचा आपण विचार करतो. या 15 प्रश्नामध्ये आपण उतार्याचे 5 प्रश्न सोडून द्या, म्हणजे 10 प्रश्नच आपल्याला निवडायचे आहेत आणि उतार्याचे 5च्या 5 प्रश्न बरोबर येतात, इतकी पण त्याची काही काठिण्य पातळी जास्त नसते. ओके, आता एक लक्षात घ्या, मग आपण जेव्हा विचार करतो मराठीचा 15 प्रश्नांच्या बाबतीमध्ये तेव्हा 15च्या 15 बरोबर येऊ शकतात अशी जर तुम्ही स्ट्रॅटजी आखली किंवा अशा पद्धतीने जर तुम्ही पेपर लिहिला, ओके, तर 100% मित्रांनो तुम्हाला एक चांगलं यश मिळू शकतं. 15च्या 15 प्रश्न बरोबर येऊ शकतात ही तुम्हाला मी गॅरंटीड सांगतो. फक्त होते काय की आपण काय करतो बघा, म्हणजे आपला पहिला महत्त्वाचा मुद्दा आहे, आपल्या काही मनामध्ये गैरसमज असतात मराठीबद्दल. ओके, म्हणजे सगळ्यांचेच असतात बऱ्यापैकी, कमी जास्त प्रमाण असतं थोडं, म्हणजे मराठी आपण नंतर करू, शेवटी करू, आपली मातृभाषा आहे. ओके, किंवा मराठीचे शब्दसंग्रह करायचेच नाही, ते काही जास्त येत नाही, मग 29 एप्रिलला आले नाही म्हणून आताही येणार नाही असं काहीच नाही आहे. ओके, त्याच्यानंतर बघा शेवटच्या महिन्यामध्ये करायचं, मातृभाषा आहे, चला आपण एक पुस्तक वाचू, त्या पुस्तकातले सगळे प्रश्न येतात, असे आपल्या मनामध्ये अनेक गैरसमज असलेले आपल्याला दिसून येतात बरं का. ओके, तर मुद्दा असा आहे की हे जे गैरसमज आहे, म्हणजे मराठी व्याकरणाला जर तुम्ही कॅज्युअल पकडलं किंवा मराठी व्याकरण जेव्हा तुम्ही ग्रँटेड घेतलेलं आहे तर लक्षात घ्या ती एवढी सोपी गोष्ट नाही आहे. तुम्हाला आले तर पैकीच्या पैकी गुण येतील, नाही आले तर 4-5 मार्क असेच जातील, म्हणजे 50%च गुण येतील, लक्षात घ्यायचं, म्हणजे 50%च प्रश्न सुटतील असं पण आहे.
म्हणून पहिला महत्त्वाचा मुद्दा आहे, मराठीचे मार्क हे हातातले मार्क आहेत, हे समजून घ्या. आणि हातातले मार्क जर आपले गेले, ओके, तर मित्रांनो लक्षात घ्यायचं, GSमध्ये आपण इतरांच्या कॉम्पिटिशनमध्ये, ओके, जास्त पण पुढे जाऊ शकत नाही, कितीही अभ्यास केला तरी, म्हणजे 10-10 मार्काचा एवढा फरक पडू शकत नाही आहे, लक्षात घ्यायचं. मग जे हातचे मार्क आहेत ना ते पहिल्यांदा घेतले पाहिजेत, हे लक्षात घ्यायचं. जे स्वतःचे हातचे हक्काचे मार्क आहेत ते पहिल्यांदा घेतले पाहिजेत मित्रांनो. म्हणून महाराष्ट्र तांत्रिक सेवा पूर्व परीक्षेला जे 15 प्रश्न मराठीवरती येणार आहेत, ओके, किंवा आत्तासुद्धा आलेले आहेत, ते येणाऱ्या प्रश्नांना 15पैकी 15 कसे पडतील यासाठी आपल्याला थोडाफार इथे चर्चा करायची आहे. ओके, आता कसे पडतील बघा, लक्षात घ्यायचं. पहिला महत्त्वाचा मुद्दा आहे की आपण जेव्हा मराठीचा अभ्यास करतो, ओके, तेव्हा बघा आता हे जे काय आहे बाबा, हे सिलेबस दिलेला आहे, ओके, म्हणजे मराठी आहे, इंग्रजी आहे, सामान्य क्षमता चाचणी, याच्यामध्ये मार्क दिले नव्हते किंवा याच्यामध्ये सॉरी प्रत्येक ह्याला म्हणजे विषयाला किती प्रश्न विचारणार आहे ह्याची काय वर्गवारी नव्हती, पण परीक्षेला विचारताना विचारलेला आहे की बाबा 15 प्रश्न विचारलेले आहेत. आता इथं विचार केला तर इथं काय दिलेलं आहे बघा, मराठीचा जो अभ्यासक्रम आहे त्या अभ्यासक्रमामध्ये बघा सर्वसामान्य शब्दसंग्रह दिलेला आहे, ओके, त्याच्यानंतर वाक्प्रचार दिलेला आहे आणि म्हणी आलेला आहे, त्याचे अर्थ आहे आणि उपयोग आहे. ओके, म्हणजे शब्दसंग्रहाच्या बाबतीमध्ये तीन इथं टॉपिक दिले आहेत, सर्वसामान्य शब्दसंग्रह, वाक्प्रचार आणि म्हणी असे तीन दिलेले आहेत. आता इथं तीन टॉपिक जरी दिले असेल ना तर 2022ला जी पेपर झालेला आहे त्याच्यामध्ये एकही प्रश्न विचारलेला नाही शब्दसंग्रहावरती. विचारलं कशावरती? व्याकरणावरती, ओके, आणि उतार्यावरील प्रश्नांची उत्तरे या दोनच मुद्द्यांवरती प्रश्न विचारलेले आहेत. म्हणजे सिलेबस जरी इथं दिला असला तसा तरीसुद्धा सिलेबसमध्ये हा पार्ट नाही, हा पार्ट आहे असं कोणताही मुद्दा इथं आत्ता सध्या त्याचा निष्कर्ष काढता येणार नाही, हे लक्षात घ्या. ओके, म्हणजे आपण जेव्हा आपण विचार करतो ना, ह्या मराठीचा अभ्यास करतो ना, तेव्हा मराठीचा अभ्यास करत असताना, ओके, जो अभ्यासक्रमाचा आपण इथं विचार करतो त्या अभ्यासक्रमाचा विचार इथं सोडून दिला पाहिजे. ओके, म्हणजे याच्यामध्ये आपण काय केलं पाहिजे की जे की गटबल अभ्यासक्रम आहे, गटकल अभ्यासक्रम आहे, तो सगळ्याच्या सगळा अभ्यासक्रम तांत्रिक सेवा पूर्व परीक्षेला आहे असा आपल्याला एक साधारणपणे त्याची एक स्थूल मानानं रचना करावी लागेल. ओके, आता काय करायचं आहे बघा, लक्षात घ्या. पहिला महत्त्वाचा आहे की अभ्यासक्रम. आता अभ्यासक्रमाच्या बाबतीत बोलत असताना, ओके, पहिला महत्त्वाचा मुद्दा आहे की जेव्हा तुम्ही अभ्यासक्रम बघता, मग आता तुम्ही सांगा बाबा कोणतेही पुस्तक घ्या त्याच्यामध्ये अभ्यासक्रम दिलेला असतो, कोणतंही पुस्तक घ्या, अगदी मोराळंबे सरांचं जरी पुस्तक घेतलं त्याच्यामध्ये अभ्यासक्रम दिलेला असतो. दुसरा महत्त्वाचा मुद्दा की जेव्हा प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर तुम्ही बघाल, ओके, ते क्वेश्चन पेपरमध्ये सुद्धा तुम्हाला एक अंदाज येतो की कोणकोणत्या मुद्द्यांवरती आयोग प्रश्न विचारतात. आता जर आपण विचार केला तर कंबाईन 2022ला एकच झालेले आहे, ओके, मराठी व्याकरणाची आणि मराठीची एकच पेपर झालेला आहे 15 प्रश्नांचा, आणि त्याच्यामध्ये काय आपला अभ्यासक्रमाचा अंदाज येणार नाही आहे, सिंपल गोष्ट आहे. त्याच्यामुळं अभ्यासक्रम समजून घ्यायचा असेल तर आपल्याला काय करावं लागेल, तर आपल्याला ते प्रश्नपत्रिका आहेत त्या प्रश्नपत्रिका तुम्हाला एकत्र करून त्याचा अभ्यासक्रम. आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे, मग पुस्तकामध्ये आपल्याला अभ्यासक्रम जो दिलेला असतो तो सगळा सगळा करायचा आहे. त्याच्यामध्ये काय करायचं नाही सांगतो तुम्हाला. त्याच्यामध्ये वृत्ती अजिबात करायचं नाही, वृत्ती करायचं नाही. ओके, वृत्ती सोडून तुम्ही बाकीचं सगळं केलं तर चालते. फक्त व्याकरणाच्या दृष्टिकोनातून जे जे महत्त्वाचं आहे, व्याकरणाच्या दृष्टिकोनातून लक्षात घ्या. मग व्याकरणाच्या दृष्टिकोनातून काय काय महत्त्वाचं आहे, तर वर्णविचार, ओके, शब्दविचार आणि वाक्यविचार ह्या तीन गोष्टी व्याकरणाच्या दृष्टिकोनातून महत्त्वाच्या आहेत. बघा लक्षात घ्या, वर्णविचार, शब्दविचार आणि वाक्यविचार या तीन ज्या गोष्टी आहेत ते व्याकरणाच्या दृष्टिकोनातून महत्त्वाच्या आहेत, हे लक्षात घ्या. ओके, आणि या तीन मुद्द्यांवरती तुम्ही अभ्यास करायचा आहे. ओके, मग ह्याच्यातले जे टॉपिक आहेत ते बाजूला करायचे आहेत, ह्याच्यातले आणि ह्याच्यातले. दुसरा महत्त्वाचा गोष्ट काय करायची सांगतो तुम्हाला, मागील प्रश्न जे आहे, म्हणजे अभ्यासक्रम एकदा निश्चित झाला की मागील प्रश्नाचं जे विश्लेषण आहे, ओके, मग आता बाजारमध्ये अनेक पुस्तकं आलेली आहेत बघा. ओके, कोणती कोणती पुस्तकं आहेत, तर अगदी सगळे ॲनालिसिसची पुस्तकं आहे मराठीचे. ओके, याच्यामध्ये माझंही पुस्तक आहे मराठी व्याकरणाचं, ॲनालिसिसचं पुस्तक आहे, ओके, प्रश्नांचं. असे माझ्या सोडून अनेक चांगल्या लेखकांचे काय आहेत पुस्तकं आहेत. आता हे मागील प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण तुम्हाला करून दिलेलं आहे टॉपिक वाईज. ओके, आणि ते तुम्ही तुमच्याबरोबर ठेवायला पाहिजे, प्रत्येक वेळी ते ठेवायला पाहिजे, लक्षात घ्या. आणि काय, संदर्भ पुस्तके. आता एक लक्षात घ्या, संदर्भ पुस्तके हे भारी का ते भारी, अजिबात ह्या गोंधळात पडू नका. कोणतंही पुस्तक परिपूर्ण नाही आहे, सिंपल गोष्ट आहे. म्हणजे बघा, मोराळंबे सरांचं पुस्तक घेतलं तर कोणाच तर असा गैरसमज होईल की मोरांबे सरांचं पुस्तक घेतलं आणि त्याचे जसं तसं प्रश्न विचारतात, हा गैरसमज हा दिवस गेलेले आहेत निघून. ओके, आता ॲप्रोच चेंज झालेला आहे. ओके, त्याच्यामुळं मोराळंबे सरांचं पुस्तक घेतलं तर ते फक्त रेफरन्सला घ्यायचं आहे, कोणाचीही नोट्स घेतल्यास चालतंय, कोणाचंही पुस्तक वाचलं चालेल. मोराळंबे सरांचं पुस्तक घ्यावं असं माझी हे आहे, म्हणजे एक रिकमेंड आहे, शिफारस आहे की घेऊ शकता, काही अडचण नाही. आता मुद्दा असा आहे की व्याकरण कधी बदलत नाही. ओके, जवळपास आयोग 1984 पासून आपण म्हणजे सध्या तरी अवेलेबल आहे बाबा, 1984 पासून प्रश्न विचारते. आता व्याकरणाचा किती बाबा मोठा व्याप्ती आहे, तर व्याकरणाची व्याप्ती काही फार मोठी नाही आहे. ओके, आणि लक्षात घ्या, जसं की GSC आहे, व्याकरण एक ठराविक साच्यामध्ये असलेलं एक काय घटक आहे, त्याला एक मर्यादित प्रश्न विचारतात ना. म्हणून मित्रांनो लक्षात घ्यायचं, मागील प्रश्नपत्रिकेमध्ये अनेक प्रश्न जर तुम्ही विश्लेषण केले तर बरेच प्रश्न रिपीट होताना आपल्याला दिसत आहे, बरेच प्रश्न पुन्हा पुन्हा येताना दिसतंय. त्याच्यामुळे तुम्ही कितीही अभ्यास करा, ओके, पण जोपर्यंत तुम्ही मागील प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण करत नाही, मग कोणाकोणाचं करायचं आहे, अगदी राज्यसेवेला आलेले व्याकरणाचे प्रश्न, गट ब ला आलेले व्याकरणाचे प्रश्न आणि गट क ला आलेले व्याकरणाचे प्रश्न, हे लक्षात घ्यायचं. म्हणजे सगळे तुम्हाला, आणि आत्ता तुम्हाला तांत्रिक सेवा 29 एप्रिलला आले झालेला पेपर, या सगळ्या पेपरचं विश्लेषण करायचं आहे, सगळ्या प्रश्नांचं विश्लेषण. तुम्हाला सांगतो, जेव्हा हे तुमचं तयार होईल तेव्हा तुम्हाला गरजच नाही आहे म्हणजे की बाबा पुन्हा पुन्हा तेच वाचायचं, पुन्हा पुन्हा तेच करायचं. प्रश्न कसाही आला तर लॉजिक डेव्हलप झालेला असतं, हे लक्षात घ्यायचं. त्याच्यामुळं माझं असं मत आहे की संदर्भ पुस्तकावरती जास्त वेटेज देऊ नका, म्हणजे जास्त वेळ घालवू नका. टॉपिक वाचला, लक्षात घ्या, समजा तुम्ही नाम हा टॉपिक वाचला, उदाहरण घेऊया आपण, ठीक आहे. नाम हा टॉपिक वाचला की मग काय करायचं आहे, पहिली गोष्ट आहे वाचल्यानंतर तुम्ही रीडिंग केलं तर पहिली गोष्ट आहे या नाम टॉपिकवरती काय काय क्वेश्चन्स आलेले आहेत, लक्षात घ्यायचं. त्या क्वेश्चनचं तुम्ही ॲनालिसिस करायचं आहे, लक्षात घ्या. म्हणजे रीडिंग केल्यानंतर पहिली क्वेश्चन बघायचा आहे आणि क्वेश्चन बघितल्यानंतर सुद्धा नंतर रीडिंग करायचं आहे, पुन्हा नाम हा टॉपिक वाचायचा आहे. हे जर तुमची सायकल अशी कंप्लीट झाली, लक्षात घ्या, हे जर तुमचं असं रोटेशन कंप्लीट झालं तर 100% मित्रांनो तुम्हाला चांगल्या पद्धतीने यश मिळू शकते. चांगल्या पद्धतीने म्हणतो यश मिळू शकते, लक्षात घ्यायचं. म्हणजे तुम्ही कोणत्याही इतर गोष्टींच्या तुम्ही अजिबातच त्याच्या मागं लागू नका की हे नोट्स चांगले आहेत, मग हे पुस्तक चांगलं आहे, पुन्हा ते पुस्तक वाचू, अजिबात नाही आहे. पुस्तक कोणतंही वाचा, व्याकरण तेच राहणार आहे, हे लक्षात घ्यायचं. त्याच्यामुळं जर तुमचं हे रोटेशन कंप्लीट झालं, ओके, आणि एकदा का या कन्सेप्ट क्लिअर झाल्या, तुम्ही म्हणा नोट्स काढायच्या का, लक्षात घ्या. नोट्स म्हणजे पुन्हा पुन्हा वाचूनसुद्धा एखादा घटक जर लक्षात राहत नसेल, लक्षात घ्या, पुन्हा पुन्हा वाचूनसुद्धा एखादी कन्सेप्ट लक्षात राहत नसेल, तेवढाच टॉपिकचे नोट्स काढायचे आहेत, अन्यथा नोट्स कुठल्याही याच्या काढायच्या नाहीत, हे लक्षात घ्या. मुळामध्ये समजून घ्या, तुम्ही जर सगळ्या नोट्स काढत बसला तरीसुद्धा ते अपूर्णच राहणार आहेत. कारण आता बघा, मग आता तुम्ही मोराळंबे सरांचं पुस्तक वाचलं, ओके, पुन्हा दुसऱ्यांचं वाचलं, म्हणजे कन्फ्युजन होणार आहे, लक्षात घ्या. त्याच्यापेक्षा एकच पुस्तक ठेवा आणि मागील प्रश्नांची जास्तीत जास्त ॲनालिसिस करा. मी सांगतो तुम्हाला, बाकी कुठल्याही पुस्तकाची तुम्हाला गरज नाही, कुठल्याही गाईडलाईनची तुम्हाला गरज नाही, लक्षात घ्यायचं. कोणाच्याही मार्गदर्शनाची गरज नाही, तुम्ही या पद्धतीनं जा आणि पैकीच्या पैकी गुण मिळवा, हे लक्षात घ्या. आता समजा उदाहरण आहे की बाबा मराठी पेपर आहे, या मराठी पेपरमध्ये तीन घटक विचारतात. पहिला आहे व्याकरण आहे, दुसरा आहे शब्दसंग्रह आहे. डेमोसहित दाखवतो बाबा कसं करायचं आहे. पहिलं व्याकरण आहे, दुसरा शब्दसंग्रह आहे आणि तिसरा मित्रांनो उतारा आहे. ओके, म्हणजे व्याकरण आपल्याला करायचं आहे, त्याच्यानंतर शब्दसंग्रह करायचा आहे आणि उतारा करायचा आहे. ओके, आता पॅसेज जो असतो ना मित्रांनो, ते 100% ते मार्क मिळतात. म्हणजे पॅसेज आपलं सिसॅटसारखं अजिबात नसतं. पॅसेज जो असतो तो समान एक सामान्य काठिण्य पातळीचा पॅसेज असतो, हे लक्षात घ्यायचं. त्याच्यामुळं पॅसेज आहे ते आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की तो त्याचं कुठलंही एफर्ट्स घ्यायचं नाही, ते करायचंच नाही.
दुसरा महत्त्वाचा शब्दसंग्रहाचा आहे. शब्दसंग्रहाची तयारी मित्रांनो एक लक्षात घ्या, शेवटच्या 15 दिवसामध्ये करायची असते. ओके, मग आत्ता काय करायचं आहे, समजा आता तुमची परीक्षा 50 दिवसावरती आहे, उदाहरण घ्या 30 दिवसावरती आहे, तर आत्तापासून काय करायचं, 15 दिवस फक्त आणि फक्त मागील जे ह्याच्यावरती प्रश्न आलेले आहेत ना, मागील प्रश्न याचंच फक्त ॲनालिसिस करायचं आहे, बाकी काहीच करू नका. मी सांगतो तुम्हाला, काहीच करू नका. मागील जे प्रश्न आलेले आहेत त्याचं ॲनालिसिस नीट करा. ओके, म्हणजे उदाहरण असं आहे बाबा, काय प्रश्न आलाय मागं, सूर्य या शब्दाला खालीलपैकी समानार्थी शब्द सांगा. मग एक असतील, दोन असतील, तीन असतील आणि चौथा प्रश्न असेल, असं काहीतरी ऑप्शन असतील. ओके, आणि उत्तर समजा एक नंबर बरोबर आहे, सूर्य या शब्दाला समानार्थी शब्द कोणता आहे असा आहे. ओके, आता लक्षात घ्या. मग आता ह्याचा डेमो तुम्हाला दाखवतो. समजा एक उत्तर बरोबर आहे, मग ह्याच्या व्यतिरिक्त सूर्य या शब्दाला समानार्थी शब्द कोणता आहे, दररोज 15-20 मिनिटं करा, दररोज 15-20. बा कोणकोणते आहे तर लक्षात घ्या, रत्नाकर आहे, दिनकर आहे, हे सगळे शब्द आहेत. मग ह्याच्या व्यतिरिक्त हा पण प्रश्न विचारला आहे, हा पण विचारला आहे आणि हा पण विचारला आहे. मग याचे पण समानार्थी शब्द जर तुम्ही इथं लिहून ठेवला तर याच्यामध्ये काय होईल, एक 10-15 दिवसामध्ये तुमचं एक 100 ते 200 क्वेश्चन तुमचे होऊ शकतात असे. आणि जेव्हा तुम्ही हे पुन्हा पुन्हा कराल ना तेव्हा शब्दसंग्रहासाठी तुम्हाला काहीच करायची गरज नाही आहे. ओके, म्हणजे कोणतंही पुस्तक घ्या बघा, शब्दसंग्रहाचं कोणतंही पुस्तक एक घ्या आणि फक्त तेवढेच प्रश्न बघा. बरं, पुस्तक पण घ्यायची गरज नाही. तुम्ही समजा जर का तुम्ही गुगलला जरी टाकलं ना बाबा सूर्य शब्दाला समानार्थी शब्द कोणता आहे, तरीसुद्धा गुगल भरपूर तुम्हाला शब्द सांगेल, लक्षात घ्या. त्याच्यामुळं तुम्हाला हे रोजच्या रोज जरी तुम्ही केलं ना एवढं, तरी मी सांगतो तुम्हाला सराव प्रश्न एक घेऊन बघा, कोणत्याही शिक्षकाचे सराव प्रश्नपत्रिका घ्या. ओके, ज्यांना ते अप्रोच आहे, तुम्हाला एक कॉन्फिडन्स येईल, येस आपण कुठलाही प्रश्न विचारला शब्दसंग्रह तर आपण सोडवू शकतो मित्रांनो, हे लक्षात घ्या. अशा पद्धतीने शब्दसंग्रहाची तयारी करा. जे अवघड वाटतात ना तेच फक्त शेवटच्या 15 दिवसात करायचे आहे. ओके, अगदी काही शब्द असे असतात की जे अगोदर एक दिवसच वाचून जायचं आणि दुसऱ्या दिवशी विसरून जायचं, म्हणजे पेपर झाले की विसरून जायचे, असे पण काही शब्दसंग्रह असतात, हे लक्षात घ्यायचं. पुढचं आहे आता व्याकरण. ओके, व्याकरणाच्या बाबतीत मी तुम्हाला आत्ताच सांगितलं आहे की व्याकरणाची तयारी कशी करायची आहे. ओके, आता या व्याकरणाच्या तयारीमध्ये मित्रांनो 3 घटक आहेत. ओके, पहिला महत्त्वाचा मुद्दा आहे की व्याकरणामध्ये वर्णविचार टॉपिकवरती प्रश्न विचारतात, त्याच्यानंतर आहे शब्द विचार आणि त्याच्यानंतर वाक्य विचार आहे. आता या वर्णविचारमध्ये आता बघा एक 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 मुद्दे तुम्हाला हे घटक झाले. मग काय करायचं आपण बघा, समजून घ्या, हे घटक झाले आहे की नाही, हा मुख्य घटक झाला. या घटकानंतर काही उपघटक आहेत.
ओके, या घटकानंतर काही उपघटक आहेत, म्हणजे या वर्णविचार टॉपिकमध्ये काही उपघटक विचारतात, जसं की वर्णमाला आहे, याच्यावर प्रश्न विचारतात. मी आता तुम्हाला सांगतो जस्ट, वर्णमाला आहे, त्याच्यानंतर वर्णांचे प्रकार आहेत, त्याच्यानंतर वर्णांचे उच्चार आहेत, ओके, आणि त्याच्यानंतर संधी आहे. हे चार टॉपिकवरती पुन्हा उपघटकावरती प्रश्न विचारतात. मग वर्णमाला या टॉपिकवरती कोणकोणत्या मुद्द्यांवरती आयोग प्रश्न विचारतं हे तुम्ही बाजूला काढा. 10-12 काही मुद्दे असतील, 14 मुद्दे असतील, लक्षात घ्या. या 10-12-14 मुद्द्यांवरती आयोग प्रश्न विचारत असतं वर्णमाला या टॉपिकवरती, लक्षात घ्या. आणि तेवढंच करायचं आहे, बाकी एक्स्ट्रा फापड पसारा करायचा नाही. जर तुम्हाला ते सापडत नसतील तर नक्की मी तुम्हाला टॉपिक वाईज मुद्दे देऊ शकतो. आयोग ह्याच्यापेक्षा बाहेर प्रश्न विचारत नाही आणि काहीच करायचं नाही आहे. ओके, लक्षात घ्या. मग आता समजा हे केलं की मुद्देसूद तुम्ही ते सगळं एक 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 मुद्दे करायचे आहेत. समजा उदाहरण आहे बाबा की वर्णविचार टॉपिक आहे, त्याच्यामध्ये वर्णमाला घेतला, प्रकार घेतलं, उच्चार घेतलं आणि संधी घेतली. मग वर्णमाला या टॉपिकवरती मित्रांनो काय काय आयोगानं आत्तापर्यंत प्रश्न विचारलेले आहेत. एक, ओके, पहिला मुद्दा आहे बाबा वर्ण म्हणजे काय. दोन, त्याच्यानंतर बघा मूलध्वनी म्हणजे काय, मग या मूलध्वनींच्यामध्ये मूलध्वनी आणि वर्णामध्ये काय फरक आहे. ओके, असे एक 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 मुद्दे असे लक्षात घ्या. पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा असे तुम्ही टॉपिक वाईज तयार करा. जोपर्यंत तुम्ही प्रश्नाचा ॲनालिसिस करत नाही तुम्हाला कळणार नाही की बाबा कशा पद्धतीने प्रश्न विचारले आहेत. हे मुद्दे तयार करा. ओके, आणि मग मुद्दा लक्षात घ्या. समजा आता उदाहरणार्थ आहे की तुम्ही वाचायला घेतलं बाबा सर्वनाम टॉपिक वाचायला घेतला, उदाहरण सांगतो म्हणजे डेमो तुमच्या लक्षात येईल. सर्वनाम टॉपिक तुम्ही वाचायला घेतला. ओके, या सर्वनामामध्ये पहिली गोष्ट आहे काय प्रश्न विचारतात, जो मी PYQ बघणार. ओके, PYQ मग तुम्ही बाजूला काढणार बाबा. या सर्वनामामध्ये संकल्पनेवरती प्रश्न विचारतात. मग संकल्पनेवरती म्हणजे काय नेमकं विचारतात, पहिला महत्त्वाचा मुद्दा की त्याच्या नाम आणि सर्वनामावरती प्रश्न विचारतात. ओके, नाम आणि सर्वनामाचा संबंध काय आहे, म्हणजे हे नामाला जसं विकार होतात तसं सर्वनामाला कोणकोणते विकार होतात ह्याच्यावर प्रश्न विचारतात. ओके, नाम आणि सर्वनाम याच्यात काय नेमका लिंक आहे, काय त्याची संबंध आहे त्याच्यावर विचारतात. सर्वनामचे विकार विचारतात. ओके, म्हणजे त्याचा लिंग विकार कसा आहे, वचन विकार कसा आहे त्याच्यावर. सर्वनामाचे वैशिष्ट्य विचारतात. ओके, मग किती चारच वैशिष्ट्य आहेत बघा, त्याच्यावर नेहमी नेहमी प्रश्न विचारतात, नेहमीच प्रश्न विचारतात, चारच वैशिष्ट्य आहे, काहीच डोकं लावायची गरज नाही आहे. ओके, आणि मग सर्वनामाचे प्रकार किती, सहा प्रकार आहे. आता बघा लक्षात घ्यायचं, 6 प्रकार आहेत. कोणकोणते आहेत बघा, पुरुषवाचक आहे, दर्शक आहे, संबंधी आहे, प्रश्नार्थक, अनिश्चित आणि आत्मवाचक, असे 6 प्रकार आहेत. मग ह्या 6 प्रकारामध्ये काय होतं, पहिली गोष्ट आहे सर्वनाम ओळखा.
ओके, एक. 2 नंबर, सर्वनामाचे प्रकार ओळखा. 2. 3 नंबर, सर्वनामाचा जो प्रकार आहे त्याच्यातला फरक सांगा. प्रश्नार्थक अनिश्चितमधला फरक काय आहे, हां, संबंधी आणि दर्शकमधला फरक काय आहे. ओके, त्याच्यानंतर पुरुषवाचक आणि आत्मवाचकमधला आपण जो आहे त्याच्यातला काय फरक आहे, याच्यावरती प्रश्न विचारतात. म्हणजे हे तुम्हाला मुद्दे कळाले असे. ओके, आता हे मुद्दे कळल्यानंतर मित्रांनो एक लक्षात घ्या, हे मुद्दे तुम्हाला कळाले आणि मग तुम्ही प्रश्न बघणार परत. काय प्रश्न बघितला बघा, क्लर्क टायपिस्ट 2017चा प्रश्न विचारला आहे, गट कला. काय आहे बाबा की ती मुलगी चांगली गाते. काय सर्वनाम कोणते ते सांगायचं आहे. ती मुलगी चांगली गाते, ती हे सर्वनाम आहे, ती हे सर्वनाम. याचा अर्थ काय मित्रांनो की सर्वनामाची जी काही ओळख आहे, सर्वनाम ओळखा, त्याच्यावर प्रश्न विचारलाय 100%. म्हणजे तुमचं हे कन्फ्युजन दूर झालं 100%. ती 2 नंबर मुद्दा आहे काय बाबा की जो विकारी शब्द विशिष्ट अर्थाचा द्योतक नसून ज्यास पूर्वापार संबंधाने सर्व प्रकारच्या द्वितीय नामाचा अर्थ येऊ शकतो त्यास काय म्हणतात, त्यास सर्वनाम म्हणतात. पण आपण जे पुस्तक वाचलं त्या पुस्तकामध्ये ही व्याख्याच नाही आहे. आपण जे पुस्तक वाचलं त्या पुस्तकामध्ये ह्याची व्याख्याच नाही आहे मित्रांनो. मग ह्याची जर व्याख्या नसेल मित्रांनो तर आपण जे नोट्स वाचलेले आहेत, पुस्तक वाचले आहेत, तिथं तुम्ही नोट डाऊन करून ठेवायला पाहिजे की ही जी व्याख्या आहे ते काहीतरी वेगळी आहे आणि त्या व्याख्येचं ॲनालिसिस तुम्ही व्याख्या दिल्यानंतर त्याचं पण विश्लेषण करायला पाहिजे नेमकं काय आहे. म्हणजे भविष्यातसुद्धा ही व्याख्या येऊ शकते आणि या व्याख्येतले विधानं येऊ शकतात तोडून तोडून तोडून. म्हणजे कसे येऊ शकतात बघा, लक्षात घ्यायचं की सर्वनामाला विशिष्ट अर्थाचा द्योतक नसतो. म्हणजे सर्वनाम हे विशिष्ट अर्थाचे द्योतक नाही आहे, सर्वनाम हे विकारी आहे. सर्वनामाचा पूर्वापार संबंध द्वितीय नामाशी येऊ शकतो, लक्षात घ्यायचं. अशा पद्धतीनं मित्रांनो हे काय येऊ शकतं, असं तुम्हाला प्रश्न येऊ शकतात, हे लक्षात घ्यायचं. आणि पुढचा मुद्दा आहे बघा, मग आता हे वैशिष्ट्य विचारले अ आणि ब, कशावरती बाबा, सर्वनामाचा लिंग विकार, सर्वनामाचा वचन विकार, ओके, अशी वैशिष्ट्य विचारले. मग आपण ते केलेली आहेत का, याचा अर्थ सर्वनामाच्या वैशिष्ट्यावरती प्रश्न विचारत आहेत मित्रांनो, हे लक्षात घ्या. याचा अर्थ मला काय सांगायचं की तुमच्या अभ्यासाची दिशा जर नक्की तुम्ही व्यवस्थित आखली, ओके, जसं की मी तुम्हाला सांगितलेलं आहे, पहिल्यांदा बाबा PYQ बघितलं, रीडिंग केलं, पुन्हा PYQ बघितलं, पुन्हा रीडिंग केलं, तर 100% तुम्हाला एक चांगले मार्क मराठीमध्ये येऊ शकतात, हे लक्षात घ्या. आणि हे तुम्हाला सत्य आणि स्पष्ट सांगण्याचा प्रयत्न केला आहे. ओके, मुद्दा असा आहे की हे आपण का करायचं, कसं करायचं आणि बाबा कशा पद्धतीने करायचं, हे सगळं तुम्हाला हे मुद्दे सगळे मी क्लिअर केलेले आहे. आता 2022ला राज्यसेवेला बघा क्रियाविशेषणावर प्रश्न आला, कशावरती, टेक्निकलच्या परीक्षेमध्ये 29 एप्रिलला झालेला आहे. आता हा प्रश्न मित्रांनो कितीतर वेळा येऊन गेला आहे, म्हणजे हा प्रश्न रिपीट झाला, म्हणजे 10 पैकी एक पहिलाच प्रश्न रिपीट झाला. दुसरा मुद्दा आहे आजन्म, कितीतरी वेळा रिपीट झालेला आहे. म्हणजे मी तुम्हाला सगळे प्रश्न सांगू शकतो की ते प्रश्न आलेत कुठून नेमके.
सगळे प्रश्न म्हणजे अगदी 10च्या 10 प्रश्न सांगू शकतो की हे प्रश्न रिपीट झालेले आहेत. म्हणजे टेक्निकलला जे परीक्षेला प्रश्न आलेले आहेत, मग आता भविष्यात रिपीटेड प्रश्न विचारतील असं सांगायचं नाही आहे मुद्दा मला. ओके, पण जे प्रश्न विचारलेले आहेत 2022ला ते सगळेच्या सगळे रिपीट झालेले आहेत, त्याच्यामध्ये एकही मुद्दा दुसरा नाही आहे, कुठलाच नवीन नाही आहे, लक्षात घ्यायचं. शब्दसंग्रहाचा तर विषयच नाही आहे, हा लक्षात घ्या. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे की मागचे प्रश्न आपल्याला त्याचा रस काढायचा आहे, हे थोडक्यात लक्षात ठेवा. ओके, जर तुम्हाला परीक्षा पास व्हायची असेल तर हे लक्षात घ्या. ओके, म्हणजे परीक्षेमध्ये पैकीच्या पैकी गुण पाडायचे असतील तर म्हणतो मी. ओके, तर अशा पद्धतीनं जर तुम्ही गेला, ओके, ह्याला कुठलाही शॉर्टकट नाही, ह्याला कुठली ट्रिक्स नाही, नाहीतर असं नाही की बाबा की तासाभरात 15च्या 15 गुण पाडा, अजिबात असं होत नाही मित्रांनो. थोडंफार आपण केलं पाहिजे आणि थोडंफार आपण चांगल्या पद्धतीनं ते केलं पाहिजे, लक्षात घ्यायचं. ओके, योग्य मार्गानं केलं पाहिजे, हे लक्षात घ्या. ओके, तर गेले अर्धा तास झालं मी सांगतोय की कशा पद्धतीने केलं पाहिजे मित्रांनो. ओके, मराठीचा अभ्यास जर पैकीच्या पैकी गुण पाडायचे असेल, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की BYJU'S exam prep MPSC हा टेलिग्राम चॅनल आहे आपला. या टेलिग्राम चॅनल जॉईन करा, याच्यावरती फ्री स्टडी मटेरियल, शॉर्ट नोटसुद्धा अवेलेबल आहेत, या आपल्या लेक्चरच्या लिंकसुद्धा याच्यावरती अवेलेबल आहेत मित्रांनो. ओके, चालेल. उद्या 5 वाजता आपण एथिक्सच्या लेक्चरसाठी भेटायचं आहे. उद्या 5 वाजता एथिक्स संदर्भानं भेटायचं आहे. पुन्हा एकदा आपण भेटूया उद्या. तोपर्यंत नमस्कार, thank you, thank you very much आणि बाय बाय.